हॅलो फ्रेंड्स, मी अश्विन पांडे, आपल्या अश्विन पांडे या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोच. आणि राहिली गोष्ट तलाठीची, तर तलाठीबद्दल भरपूर प्रश्न म्हणजे मुलं कॉल करत होते की सर हे काय वाटते तुम्हाला की पेपर पुन्हा होऊ शकते का तलाठ्याचा, किंवा आणि त्याच्यासोबत हे तर कॉल आलेच, पण पोराचे त्या वनरक्षकचेही कॉल आले की लिस्ट किती लागन. मी त्याच्यावर व्हिडिओ पहिले अगोदरच बनवलेले आहे वनरक्षकसाठी. तर पहा, तलाट्याचा तलाट्याचा पहिले महत्त्वाचा मुद्दा सांगतो की तलाट्यामध्ये घोळ झालेले आहे, दोनशे चौदा मार्क आहे सर, पोट्टेलेन काय डबल पेपर होणारच आहे बरोबर विद्यार्थी म्हणा. पण आतापर्यंतच्या जेवढ्या ह्या शासनाच्या जे पद्धत आहे पेपर घेण्याची किंवा पेपर घेण्याची म्हणा की हे जे करून राहिले क्रिया, ज्या काही निर्णय घेऊन राहिले, एवढा मोठा घोळ झाल्यानंतरही पेपर पुन्हा होत नाही. जसं मुंबईच्या पेपरच्या वेळेस झालं, एवढा मोठा पेपर झाला, एवढा मोठा घोळे झाला, भरपूर ठिकाणी दिसूनही आलं, पण पेपर पुन्हा घेतला नाही. घेतला का पेपर? नाही घेतला. किती ठिकाणी प्रूफ भेटले, जेवढे जातात तेवढे त्या तलाट्याचे तलाट्याच्या पेपरच्या वेळेस भेटलेही नाही एवढे प्रूफ, तेवढे प्रूफ भेटलेले आहे त्या पोलीस भरतीच्या मुंबईच्या पेपरच्या वेळेस. पण तरी पेपर डबल झाला काय? नाही झाला. मग विचार करा तुम्ही आता, पेपर पुन्हा ह्या तलाट्याचा होऊ शकते काय? नाही होणार. पेपर पुन्हा होऊ शकत नाही. कारण की आता मी तुम्ही म्हणसान तुम्हाला काय वाटतं सर, झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे? कसं आहे माहिती आहे का, याच्यावर माणूस कोणीच बोलू शकत नाही, मीच काय कोणी बोलू शकत नाही. कारण की पहिली गोष्ट पहा, दोन वि दोन विद्यार्थी घ्या तुम्ही, एक विद्यार्थी वर्षभर मेहनत करू, वर्षभरच नाही, दोन दोन चार चार वर्ष घासते तो इथं, आणि त्यांना पेपर दिला असेल, त्याचा पेपर गेला चांगला, समजा चांगला गेला नव्वद प पंच्याण्णव प्लस स्कोअर गेला त्याचा, चांगली एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशी टोटल होत असेल त्याची, झाला. हा झाला प्रामाणिक विद्यार्थ्याचा अभ्यास. आणि एखाद्या पोट्टानं मस्त सेटिंग विटिंग लावली आणि सेटिंग वगैरे लावून काही ना काही त्यानं काही केलं असेल, किंवा त्याचा पेपर चुकीनं कमी गेला असेल, बेकार पेपर गेला असेल, अभ्यास नसेल केला तर पेपर बेकार जाणारच आहे. मग तो काय म्हणन, पेपर डबल झाला पाहिजे. हा काय म्हणन, नाही पेपर डबल नाही, मी लय मन लावून अभ्यास केला, पेपर चांगला मा पेपर गेला माया, डबल पेपर चांगला जाईन याची गॅरंटी नसते, म्हणून पेपर डबल झाला पाहिजे नाही. हा म्हणून पेपर डबल झाला पाहिजे, हा म्हणून पेपर डबल झाला पाहिजे नाही. आता जास्तीत जास्त विद्यार्थी काय म्हणत असते की पेपर डबल झाला पाहिजे, कारण की पोट्याले आता काय सांगू, पे पोट्याला अभ्यास करणं पहिले जमत नाही. आणि ठीक आहे, मान्य करतो, कोणी म्हणून आता कमेंट टाकून की बस तुम्हाला काय मी त्या सेटिंग झालेली इथं पेपर डबल झाला पाहिजे, मोर्चे निघाले पेपर डबल व्हासाठी, मोर्चे निघाले. पण कसं आहे माहिती आहे काय, मोर्चे मोर्चे किती काढा, मोर्चानं काही नसते होत. मोर्चे काढा काढणं काम आहे तुमचं, मोर्चे काढा, मोर्चाचा विषय नाही आहे. मोर्चे तर किती निघाले तरी काही नाही होत. मोर्चे ते एखादा आमदार खासदारही बाहेर निघाला तर काही मोठी गोष्ट नाही त्याच्यात. मास्तर लोकं किती बाहेर पडा ना, आमदारही उतरला आणि खासदारही उतरला तरी काही होत नाही, मास्तरचं दूरची गोष्ट आहे, त्याच्यात काही होत नाही. मुद्दा मेन आहे की तलाठी पेपर पुन्हा होणार नाही.
असं मला तरी वाटते. आणि जिथं समजा होय होणार काय, तर जिथं सेटिंग झाली तिथं तिथंच फक्त काय केलं जाईल, कारवाई केल्या जाईल, तिथं तिथं कारवाई केल्या जाईल, बाकीचा विषय खतम. आता अंदरच्या गोष्टी तर काही जास्त मी सांगत नाही, पण मले माया दिमागानुसार माया बुद्धीनुसार पेपर पुन्हा होणार नाही. ठीक आहे, कारण की मुंबईचा पेपर पुन्हा झाला काय नाही, सरळ साधं लॉजिक आहे, नॉर्मल गोष्ट आहे. पेपर पुन्हा होणार नाही, कारण की हजार रुपये फी आहे, हजार रुपये फी भरली, शासनानं खर्च केला हजार रुपये पोट्टेवर, तलाट्यासाठी रेल्वेवर बसून पोट्टे गेले होते, एवढी गर्दी झाली होती तलाट्यासाठी, आणि एवढी मोठी व्यवस्था, एवढं मोठं व्यवस्था झाल केल्यानंतर, एवढा खर्च केल्यानंतर पुन्हा पेपर घेणं सरकार का चिवते आहे असं म्हणू शकतही नाही. तो तो चिल्लरपणा करणार नाही सरकार, म्हणून विसरून जा. बाकीच्या परीक्षा पहा, पोलीस भरती पहा, बाकीच्या गोष्टी पहा, असन तर बाकीचं काही एक्झाम असन तर एम पी एस सी द्या. पण आता तो पेपर तलाठीचा चांगला गेला असेल तर रिझल्टची वाट पहा, नसन गेला तर दुसऱ्याची तयारी करा. पेपर असा मारायचा की ते सेटिंगवाला असला तरी त्याच्यासमोर असला पाहिजे माणूस, आणि अभ्यासू असला तरी त्याच्यासमोर एक मार्कांसमोर असला पाहिजे. पेपरच असा बनवून ठेवायचा, बाकी चिल्लर गोष्टीत लक्ष द्यायचं नाही. मी मोर्चा काढला, हे काढला आणि ते काढला, ठीक आहे. तर पेपर पुन्हा होणार नाही ह्याची दाट शक्यता आहे. आणि पोलीस भरतीची तयारी करणारे पोट्टे, पोलीस भरतीचे चान्सेस वाढलेले आहे निघाचे, बारा हजार पद आहे, म्हणजे पोलीस भरतीवाले असन काही तर त्याला पण जे पाहून राहिले असेल व्हिडिओ त्याला पण एक सांगणं आहे. आणि एका राम मंदिराबद्दल व्हिडिओ बनवला होता आपण आत्ताच, तो सुद्धा पा राम मंदिराबद्दल कोणते सरळ सेवेवर जेवढे प्रश्न येईन पेपरले राम मंदिरावर ते सर्व प्रश्न आपण याच्यात क्लिअर केलेले आहे, कव्हर केलेले आहे, ते सुद्धा पाहून घ्या, खूप कामात पडणार तुमच्या. ठीक आहे, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर असाल तर सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद.